पुणेकरांना ह्याचा चांगलाच गारठा जाणवतोय. पुण्यामध्ये तापमानाचा पारा आता नऊ अंशांच्याही खाली गेलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे महाबळेश्वरपेक्षा सुद्धा पुण्यामध्ये जास्त थंडी आहे अशी नोंद झाली आहे. तर दुसरीकडे मात्र साताऱ्यात तेरा अंश, सांगलीमध्ये पंधरा अंश आणि सोलापूरमध्ये पारा सोळा अंशांपर्यंत घसरलाय. बंगालच्या उपसागरामध्ये दितवाह चक्रीवादळ आलं आणि उत्तरेकडचे थंड वारे आपल्याकडे आले आणि त्यामुळेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये गारठा वाढल्याचं कळतंय. धुळे सात डिग्री सेल्सिअस, निफाड आठ पूर्णांक नऊ तर Pune नऊ डिग्री सेल्सिअस, Jeur नऊ डिग्री सेल्सिअस, अहिल्यानगर नऊ पूर्णांक चार डिग्री सेल्सिअस, Parbhani नऊ पूर्णांक आठ अंश सेल्सिअस, नंदुरबार, धुळे, जळगाव या ठिकाणी थंडीचा येलो अलर्ट जारी केलाय. नाशिक, अहिल्यानगर, पुणे या ठिकाणी सुद्धा येलो अलर्ट जारी केलेला पाहायला मिळतोय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.